Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
शिंदखेडा नगरपंचायतीच्या सर्व विभागांचा सविस्तर आढावा बैठक आज घेण्यात आली. त्यात अधिकाऱ्यांना आवश्यक ते निर्देश देण्यात आले. शिंदखेडा तहसीलदार अनिल गवांदे, नगरपंचायतीचे प्रशासक पंकज पवार, मुख्य अधिकारी श्रीकांत फागणेकर, बाजार समिती सभापती नारायण पाटील, नगरपंचायतीचे माजी गटनेता अनिल वानखेडे, माजी उपनगराध्यक्ष उल्हास देशमुख, प्रशासकीय अधिकारी सचिन वाघ, नायब तहसीलदार विजय गोसावी, उपसभापती प्राध्यापक RG Khairnar, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश देसले, बिला पाटील, युवराज माळी, सुभाष माळी, भाजपचे शहर अध्यक्ष संजय महाजन, माजी नगरसेवक उदय देसले, मनोहर पाटील, विनोद पाटील, दादा मराठे, प्रवीण माळी, सूरज देसले, पाणीपुरवठा अभियंता विपुल साळुंके, बांधकाम अभियंता तेजस लांडे, PMAYचे अमरदीप गिरासे, लेखाधिकारी दिपलेश बागुल यांच्यासह अधिकारी व पदाधिकारी उपस्थित होते. शिंदखेडा शहरात मागील काळात 15 दिवसातून एकदा पाणी येत होते, ते आता 3 दिवसाआड येत असून पुढील काळात किमान एक दिवसाआड नियमित पाणी मिळेल यासाठी नियोजन करावे. नागरिकांची मागणी लक्षात घेता नळ जोडण्या तातडीने करून द्याव्यात, तसेच शुद्ध पाणी पुरवठा सुनिश्चित करण्यासाठी आवश्यक तेथे विद्युत पंप बसविण्याची कार्यवाही करावी. बांधकाम विभागाच्या कामांचा आढावा घेताना रस्त्याचे काम दर्जेदार आणि वेळेत पूर्ण करावे अशा स्पष्ट सूचना दिल्यात. त्याचबरोबर शहरातील स्वच्छता आणि आरोग्य व्यवस्थेकडे अधिक लक्ष देण्याची गरज व्यक्त केली. पथदिवे सुरळीत चालू ठेवावेत. नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांनी नागरिकांशी नम्रतेने संवाद साधावा आणि त्यांच्या समस्या तात्काळ सोडवाव्यात अशा सूचनाही केल्यात. शहरातील सांडपाणी व्यवस्थापनासाठी लवकरच 96 कोटी रुपयांचे भुयारी गटारीकरण प्रकल्प मंजूर होणार असल्याचेही यावेळी सांगितले. यावेळी बैठकीत नागरिकांच्या विविध अडचणी जाणून घेतल्यात आणि त्यावर त्वरित उपाययोजना करण्याचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना दिलेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रवींद्र दादा सोनवणे, धुळे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.